ते काय वाहत चाललं बघ. अगं अभि जनावर आहे बघ, गाय काहीतरी. हो, गाय आहे ती गाय.
गाय गाय.
होय.
छोटीशी माहिती देत आहे. हे आमचे चेअरमॅन तुम्हाला सांगतील काय झालेलं आहे. सांगा सर.
कालपासून या सोसायटीमध्ये मी राहायला कृष्णा रेसिडेन्सी, कोंडवे धावडे, सर्वे नंबर चारशे बावीस, फ्लॅट नंबर दोनशे सहा.
ॲड्रेस.
काल रात्रीपासून पहाटे चार वाजल्यापासून या सोसायटीमध्ये पूर्ण पाणी सोसायटी पाण्याखाली होती. अनेक जणांच्या गाड्या, फोर व्हीलर, टू व्हीलर या गाड्या अडकल्या होत्या. पहाटे सहा वाजल्यापासून आम्ही सगळ्या गाड्या बाहेर काढलेल्या आहेत. यानंतर कुठल्याही प्रकारची शासनाची मदत या सोसायटीमधून मिळालेली नाही, अद्यापही मिळाली नाही.
आम्ही आम्ही सगळ्यांची विनंती आहे की कृपा करून ह्या आम्हाला कुठलं सहकार्य करावं.
टाकीमध्ये घाण पाणी गेल्यामुळं अस्वच्छ पाणी आहे, अस्वच्छ पाणी आहे. पिण्यासाठी योग्य पाणी नसल्यामुळं, पाण्याची व्यवस्था नसल्यामुळं आणि ह्या इथं अं, आपलं नाला असल्यामुळं नाल्याची पूर्ण घाण ह्या सोसायटीत येऊन साप, अं, हिरुळे हे सगळे हे इथं घाणीचं साम्राज्य झालेलं आहे.
त्याचे जे काय व्हिडिओज आहे ना, मी तुम्हाला अपलोड करतो.
प्लीज आमच्यासाठी काहीतरी करा योजना आणि आम्हाला एवढा वाल बांधून द्या. ओढ्याचं पाणी आमच्या घरात शिरते, पाणी आमच्या मुलांना बाळांना सगळ्यांना त्रास होतोय.
तुला पाणी आणायचं का नाही?
दहा वर्षापासून पूरस्थिती गंभीर असल्या कधी होत होते तर तीन वर्षांनी पूर पूरस्थितीला आम्हाला सामोरं जावं लागतं. गाड्या सगळ्या.